हॅलो फ्रेंड्स, Nilam Beauty ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला माझे नाईटचे स्किन केअर रुटीन दाखवणार आहे. ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डेचं स्किन केअर रुटीन दाखवलं होतं, म्हणजे सकाळचं. आता रात्रीचं स्किन केअर रुटीन दाखवणार आहे. रात्रीचे स्किनची केअर करणे खूप गरजेचं असतं, कारण आपण दिवसभर बाहेर जातो किंवा घरातही असतो, तर आपल्या चेहऱ्यावरती धूळ, प्रदूषण वगैरे असं काही काही चिकटलेलं असतं. म्हणजे ते दिसत नसलं तरीसुद्धा चेहऱ्यावरती पोल्युशन असतंच आपल्या. त्यामुळे संध्याकाळचं सॉरी रात्रीचं स्किन केअर करणं खूप गरजेचं आहे. रात्रीचं स्किन केअर करूनच नेहमी झोपत जावा, ते कधीही स्किप करू नका. कारण जर आपण रात्रीचा चेहरा स्वच्छ केला नाही तर आपल्या चेहऱ्याचे पोर्स ओपन होतात आणि त्याच्या आतमध्ये ते सर्व आपल्या चेहऱ्यावर जे म्हणजे घाण असते ती पोर्सच्या आत जाते आणि मग आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्स यायला सुरुवात होतात आणि ते पिंपल्स मग ते काळे डाग सोडून जातात. म्हणून आपल्याला रात्रीची स्किन केअर रुटीन करणं खूप गरजेचं असतं. जास्त काही नाही, मी तुम्हाला फक्त 3 स्टेप सांगेन, क्लिन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझिंग. हे 3 स्टेप जरी तुम्ही केले ना तरी बास, आणि त्यात जर एखादं सीरम ॲड केलं तर बेस्टच. ठीक आहे, आपण सुरू करूया night skin care routine. Okay, सर्वात पहिलं मी चेहरा स्वच्छ फेसवॉशने धुवून घेते. त्यात मी माझं हे कोजिक ॲसिडचं फेसवॉश आहे, ज्याच्यामध्ये 1 पॉईंट कोजिक ॲसिड आहे, 1 पॉईंट नायसिनामाइड आहे, 1 पॉईंट अल्फा आर्बुटिन आहे. तर हे डार्क स्पॉटसाठी वगैरे चांगलं असतं आणि याने चेहराही एकदम साफ क्लीन होतो, त्यामुळे मी हे वापरते. तुम्ही बघू शकता मी हे किती वापरलंय, जास्तीत जास्त मी हेच वापरते. किंवा समजा कधी माझ्या चेहऱ्यावरती असे एखादा पिंपल्स वगैरे मला वाटला आलाय तर मग मी हे फेसवॉश वापरते. हे 2% सॅलिसिनामाइड आहे, म्हणजे अँटी ॲक्ने फेसवॉश आहे. ह्याच्यात 2% सॅलिसिलिक ॲसिड आणि 2% नायसिनामाइड आहे. तर हे पिंपल्ससाठी वगैरे आहे, तर हे मी कधीतरी वापरते. पण हे दोन्ही फेसवॉश बेस्ट आहेत. किंवा ह्याच्या व्यतिरिक्त सेटाफिलचं एक फेसवॉश येतं, ते तर मी कायम वापरतच होते, पण ते माझं आता संपलंय, त्यामुळे मी हे दोन सुरू केले. ठीक आहे. आणि जेव्हा कधी मी बाहेर जाते, माझ्या चेहऱ्यावर मेकअप वगैरे थोडंफार काही असतं, तर मी चेहरा डबल क्लीन्स करते. त्याच्यासाठी मी हे क्लिन्झिंग बम आहे ते वापरते. हे चेहऱ्याला लावायचं आणि धुवून घ्यायचं, स्वच्छ चेहरा धुवायचा. चेहऱ्यावर जे काही मेकअप असेल, धूळ असेल, काही असेल, पूर्ण निघून जातं आणि नंतर परत आपण आपल्या आवडीचा फेसवॉश लावायचा. ठीक आहे, ह्याला डबल क्लीन्स करणे म्हणतात. डबल क्लीन्स केल्याने चेहरा पण खूप साफ होतो, पोर्स एकदम साफ होतात आणि चेहरासुद्धा खूप आपला चांगला राहतो, हेल्दी राहतो नेहमी. रोज केलं तरीसुद्धा चालतंय, जरी आपण काही मेकअप नाही केला तरीसुद्धा आपल्या चेहऱ्यावर सकाळी लावलेले सनस्क्रीन वगैरे वगैरे काय काय असतं, तर आपण डबल क्लीन्स केलं तरी खूप चांगलं आहे रोज.
हे आधी लावून धुवायचं, त्याच्यानंतर आपल्या आवडीचं फेसवॉश लावायचं. हेच फेसवॉश तुम्ही यूज केले पाहिजे असं काही नाही आहे, तुम्हाला जे आवडेल ते घ्या, फक्त माइल्ड फेसवॉश यूज करत जावा. ठीक आहे. तर फेसवॉश झाल्यानंतर चेहरा पूर्ण सुखा करायचा पुसून आणि त्याच्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे आपण टोनर लावायचं. तर हे टोनर मी नायकावरून आता सेल चालू होतं म्हणून मागवलं होतं. बरेच दिवसापासून मला हे वापरायचं होतं, पण हे खूप महाग आहे. तर मला हे चांगल्या सेल म्हणजे चांगल्या प्राईजमध्ये मिळालं सेलमध्ये, म्हणून मी ते घेतलं. तर ते मी आता 4-8 दिवस झालं वापरते. खूप चांगला रिझल्ट, म्हणजे खूप छान आहे. हे कोरियनचं टोनर आहे, सेरेमाइंड मोची टोनर आहे, राईस वॉटरने बनलेलं आहे, त्यामुळे खूप छान आहे. पण हे खूप कॉस्टली आहे, तुम्ही पण हेच घेतलं पाहिजे असं काही नाही आहे. मला हे मिळालं कमी प्राईजमध्ये म्हणून मी घेतलं. तुम्ही कोणतंही टोनर वापरू शकता. प्लमचे टोनर खूप छान आहेत, राईस वॉटर वगैरे, आणि डॉट अँड कीचे पण टोनर खूप छान आहेत. किंवा तुम्ही साधं रोज वॉटर आहे ना, ते सुद्धा कॉटनमध्ये घेऊन चेहऱ्याला पुसलं ना तरी खूप म्हणजे बेस्ट आहे. ठीक आहे. तर एक चांगलं टोनर आपल्या चेहऱ्याला नेहमी यूज करायचं, ज्याने आपल्या चेहऱ्याचे पोर्स जे ओपन झालेले असतात आपण जेव्हा फेसवॉश करतो ते बंद होतात. ठीक आहे. मी टोनरवर पण एक व्हिडिओ काढणार आहे, म्हणजे ऑइली स्किनसाठी कोणतं टोनर चांगलं आहे, ड्राय स्किनसाठी कोणतं टोनर चांगलं आहे. तर ठीक आहे. तर टोनर यूज केल्यानंतर ते आपल्या चेहऱ्यावरती चांगलं सुकू द्यायचं आणि ते सुकल्यानंतर आपण तिसरी स्टेप चेहऱ्याला सिरम यूज करायचं. तर माझं नाईटचं सिरम असतं, रेटिनॉल सिरम मी वापरते, ते मी ह्यात तुम्हाला दाखवत नाही आहे, कारण रेटिनॉल सिरम हे खूप हायर येतं, म्हणजे हाय कॉन्सन्ट्रेशनमध्ये येतं. तर त्याला चालू करण्याची एक प्रोसेस असते वयानुसार, ते 25 एज नंतर चालू करायचं असतं आणि तेही म्हणजे प्रोसिजरने, म्हणजे ते आधी 2% 3% वापरायचं, नंतर 5% 10% असं. एकदम ते हायर वापरू शकत नाही आपण, ते आपल्या चेहऱ्यासाठी मग चांगलं नसतं, चेहरा खूप ड्राय होतो किंवा चेहरा खराबही होऊ शकतो. त्यामुळे ते आधी छोट्या छोट्या ह्याच्यातून सुरू करून मग हायर कॉन्सन्ट्रेशनमध्ये वापरायचं. तर मी आता वापरते ते हायर आहे, कारण मला रेटिनॉल वापरून आता वर्ष होत आहे, त्यामुळे मी ते वापरते, पण ते तुम्हाला मी आता दाखवत नाही आहे. तर तुम्ही जर रेटिनॉल कधीच वापरलं नसेल तर तुम्ही साधे असं क्रीमने वगैरे चालू करू शकता. हे डॉट अँड कीची रेटिनॉल प्लस सेरामाइड क्रीम आहे, खूप छान नाईट क्रीम आहे ही, तर तुम्ही ही वापरू शकता. टोनरनंतर तुम्ही ही क्रीम लावू शकता, किंवा मग जर आधी तुम्ही रेटिनॉल कुठलं वापरलं असेल तर मग तुम्ही 2% 3% रेटिनॉल वापरू शकता. आणि रेटिनॉल रोज वापरायचं नसतं, ते आठवड्यातून फक्त 4 वेळा लावायचं असतं. ठीक आहे. ही क्रीम रोज लावली तरी चालू शकते, ह्यात काही म्हणजे जास्त असं रेटिनॉल नसतंय, नॉर्मल असतं. त्यामुळे ही रोज लावली नाईट क्रीम तरी खूप चांगलं आहे. किंवा तुम्ही कोणताही असं मॉइश्चरायझर वगैरे लावून टाका. जर तुम्हाला नाही कोणतं सिरम लावायला आवडत असेल तर टोनरनंतर डायरेक्ट मॉइश्चरायझरने आपल्या चेहऱ्याला थोडा मसाज द्यायचा आणि स्किन केअर संपवायची. किंवा मग तुम्ही हे नायसिनामाइड सिरम यूज करू शकता नाईटला सुद्धा, डेला सुद्धा करू शकता, नाईटला सुद्धा करू शकता. डेला व्हिटॅमिन सी लावत असाल तर नाईटला तुम्ही नायसिनामाइड लावा. आणि हे नायसिनामाइड 19 वर्षानंतर वरच्या सर्व मुली, सर्व बायका लावू शकतात. हे काही हार्मफुल नसतं. ह्याच्यामुळे चेहरा आपला क्लीन राहतो, क्लिअर राहतो आणि चेहरा खूप चांगला राहतो. तर माझ्याकडे प्लमचं आहे, इतर ब्रँडचे सुद्धा खूप चांगले चांगले नायसिनामाइड आहेत. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेनच पुढे की कोणते कोणते ब्रँडमध्ये कोणते कोणते चांगले नायसिनामाइड आहे. ठीक आहे, तर तुम्ही वापरू शकता. हां, हे रोज लावलं तरी काही प्रॉब्लेम नाही, रोज तुम्ही हे लावू शकता. याचे 2-3 थेंब घ्यायचे आणि पूर्ण चेहऱ्यावर टॅप टॅप करून व्यवस्थित लावून टाकायचं. आणि मग ते थोडं मुरलं की मग तुम्ही कोणतंही असं मॉइश्चरायझर, लाईट मॉइश्चरायझर लावू शकता. पॉन्ड्सचं तर खूप छान आहे मॉइश्चरायझर, तर असं कोणतेही मॉइश्चरायझर तुम्ही लावू शकता. आणि तुमच्याकडे जर आय क्रीम असेल तर ती तुम्ही लावू शकता. माझ्याकडे आय क्रीम आहे पण मी ती घ्यायला विसरली आहे, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन. माझ्याकडे प्लमची आय क्रीम आहे व्हिटॅमिन सीची. तर तुमचे जर डार्क सर्कल वगैरे असतील तर तुम्ही ती यूज करू शकता. आणि जर डार्क सर्कल वगैरे नसतील तर काही गरज नाही आहे आय क्रीमची. तुम्ही एवढंच केलं ना, फक्त चेहरा स्वच्छ धुतला, त्याच्यानंतर एखादं सिरम एखादं टोनर लावलं, त्याच्यानंतर एखादं सिरम लावलं, मॉइश्चरायझर लावलं किंवा नुसतं मॉइश्चरायझर लावलं तरी तुमचा चेहरा खूप हेल्दी आणि छान राहणार आहे. आणि तुम्ही जर हे रोज फॉलो केलं ना तर तुमचा चेहरा नेहमी सकाळी तुम्हाला एकदम असा प्लम्पी आणि छान दिसणार आणि तुम्ही नेहमी असे जवान दिसणार. नेहमी तर नाही होणार, वयानुसार थोडं एज दिसतंच, पण तरीसुद्धा जर आपण स्किनची काळजी घेतली तर आपण वयाच्या म्हणजे जास्त वय व्हायच्या आधीच आपण चांगले दिसतो. आणि जर आपण स्किनची काळजी नाही घेतली तर आपलं कमी वयातच आपण जास्त वयाचे दिसतो. त्यामुळे स्किन केअर करणं खूप गरजेचं असतं मैत्रिणींनो, ते तुम्ही प्लीज स्किप करू नका. किती कामं असली काही असली तरी स्किन केअर करत चला, आपल्या बजेटनुसार करा. असं नाही की सगळे महागच प्रोडक्ट घेतले म्हणून स्किन केअर होतं. कमी प्राईसच्या प्रोडक्टने सुद्धा स्किन केअर खूप छान होतं. जर तुम्हाला हवं असेल तर मी ते सुद्धा दाखवेन, कमी किमतीमध्ये चांगलं स्किन केअर किंवा घरातल्या सुद्धा वस्तू वापरून आपले स्किन केअर खूप छान होतं. मी घरात सुद्धा माझी नाईट क्रीम बनवते, नाईट सिरम सुद्धा मी घराचं स्वतःचं स्वतः बनवते, तर तेही मी तुमच्याशी कधी ना कधी तरी शेअर करीन, ते सुद्धा खूप छान आहे. ठीक आहे मैत्रिणींनो, आपण आता इथेच थांबूया. Bye bye. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.